पोलीस स्टेशन येथे आम्ही सारेजण आलेलो आहोत. हा मनसेचा आमचा पोरगा समाजाचा सतीश पाटील ह्याला काल रात्री मारहाण झाली आणि त्यांनी एकविरा आई चरणी जे काही व्हिडिओ बनवला होता तो निवडणुकीच्या अनुषंगाने असला तरी ते त्याच्या भावना होत्या. या राज्यामध्ये, या देशामध्ये प्रत्येकाला व्यक्त होण्याचा अधिकार आहे, तो लोकशाहीने दिलेला आहे. त्या मार्गाने तो व्हिडिओ बनवला होता. पण परंतु काल 150 ते 200 भाजपाच्या पदाधिकारी त्या ठिकाणी येऊन त्याला मारहाण केली, त्याच्या आईला मारहाण केली, त्याला शिव्या दिल्या आणि त्याला एक माफीचा व्हिडिओ बनवायला लावला आणि त्याला द्रोणागिरी बाजारापासून आमदाराच्या बंगल्यापर्यंत फरफटत आणून आमदाराची माफी माग माग म्हणून जो काही प्रेशर केला त्यामुळे तो पोरगाचा खच्चीकरण झालेला आहे. आणि अशा कुठल्याही समाजाच्या किंवा कुठल्याही या समाजाच्या पलीकडे जाऊन मी सांगते, कुठल्याही युवकाचं खच्चीकरण आम्ही सारेजण होऊ देणार नाही. त्यामध्ये अनेक वल्गना केल्या की गणेश शिंदेना पोचवू, तुला पोचवू, आम्हाला सगळ्यांना पोचवू, अशा धमक्या त्यामध्ये दिलेल्या. तर धमकीला जुमानणारे आम्ही नाही. अजूनपर्यंत आमचा प्रशासनावर विश्वास आहे. त्यामुळे या ठिकाणी आम्ही आज अर्ज दिला आणि आम्ही त्या संदर्भात कायदेशीर कारवाई 100% करणार आहोतच. परंतु सतीशला जो काही व्हिडिओ बनवून प्रत्येक भाजपाच्या कार्यकर्त्यांनी जो स्टेटसला ठेवला तो दमदाटी करून बनवलेला व्हिडिओ होता. त्या संदर्भातला पुढचा तपशील हा सतीश देईल.
नमस्कार, जय महाराष्ट्र. काल जो माझ्याकडून व्हिडिओ घेतला याच्यात मला सांगितलं गेलं की तू आमदाराच्या पाया पड, तू आमदाराबद्दल बोललास, तर मी कुठलेही विषय कोणालाही वळवून बोललो नव्हतो. मी फक्त माझ्या भूमिपुत्रांसाठी उभा राहिलेलो, भूमिपुत्रांच्या याच्यात मी विषय बोललेलो, तर तो इगोला लावून आमचं वेगळ्या पद्धतीत घेतला. आणि मला त्यात जास्त वाईट वाटलं की माझी मम्मी मध्ये असताना माझ्या जातीवरून किंवा माझ्याबद्दल बोलत बोलत होते. त्या याच्यात माझी मम्मी जरी बोलत होती, तिथं सांगत होती, अरे आम्ही आगरी आहेत, तुम्ही काय नको ते शब्द वापरतायत. त्यावेळेस त्यांनी जे माझ्या मम्मीला जे खालच्या दर्जाचे शब्द वापरलेले आहेत आणि मला धमकी दिलेली आहे की तुला जिथं भेटशील किंवा इलेक्शन झाल्यानंतर तुला जेव्हा जिथं असेल तिथून उचलू. आणि गणेशदादाचा पण विषय घेतलेला, गणेशदादाला पण कोटा कसं पेरून देतो ते आम्ही बघू. तर मला फक्त एकच सांगायचं, जसं पहिला सांगितलेलं माझ्या एका भाषणात बोललेलो तसंच मी माझ्या बहिणीसोबत आहे, माझ्या भावंडांसोबत आहे आणि माझी आता आई पण आहे. त्यावेळेस मी सांगितलेलं, मी घराच्या बाहेर पडलो तर मी फक्त महाराष्ट्र, घराच्या बाहेर पडलो तर मी महाराष्ट्राचा आहे, मी मराठी माणसासाठी आणि माझ्या भूमिपुत्रांसाठी आहे. जसा मी माझ्या बहिणीसाठी उभा राहिलेलो त्यावेळेस मी जसा माझ्या बहिणीसाठी उभा होतो तो आतापर्यंत ठाम आहे. ज्या मला धमक्या दिलेल्या आहेत, ज्या धमक्यांमध्ये मला सांगितलेलं आहे की तुला ठार मारू, हे करू, तर मी त्या धमक्यांसाठी मी सदैव एकटाच उभा आहे. जिथं यायचं जसं यायचं, आता हे 150 जण आलेले आहेत, पुढच्या वेळेस पण या, मी एकटाच तुम्हाला उभा आहे.
गणेशदादा बोलू.
माझ्या नावाने तिथं सांगण्यात आलं की निवडणुकीनंतर गणेश शिंदेला आम्ही उडवू, तर त्याला सांगा की उडवणारे असे अनेक आले आणि अनेक गेले. त्याची तक्रार आम्ही आजच सीपी ऑफिसला करतोय लेखी, आणि त्याच्यावर जर कारवाई पोलिसांनी करतील असं आश्वासन दिलेलं आहे, तर पुढे बघूया, कारवाई केली नाही केली तर नंतर पुढचा उत्तर आम्ही त्याच ताकदीने आम्ही द्यायची आमची तयारी आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय महाराष्ट्र. सध्या निवडणुका संपलेल्या आहेत, सगळं झालेलं आहे. त्या ह्याच्यात आमचे भाजपचे जे काही वरिष्ठ आहेत, माझे आमदार महेश शेठ बालदी यांच्याबद्दल माझ्या तोंडातून म्हणजे जे निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये काय माझ्याकडून शब्द गेलेला आहे किंवा माझ्याकडून काय चुकीचा शब्द गेला असेल तर मी त्यांची माफी मागतो, कारण की ते आमचे आमदार आहेत. कितीही झालं तरी आमचं ते पूर्ण उरण तालुका बघतायत, सर्व करतायत. जर काय ते निवडणुकीत झालं असेल तर मी त्यांची माफी मागतो. आणि याच्यानंतर कधी महेश शेठबद्दल मी बोलणार नाही आणि इतर वरिष्ठांबद्दल काही होणार नाही याची मी ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.